रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील आजच्या कांद्याच्या आवकेची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांद्याची आवक किती आलेली आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय बाजारभाव निघाले तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो आपण सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. मित्रांनो पुणे गुलटेकडी येथे आज सकाळी सात वाजेपर्यंत सत्तरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आली होती. आवक आज जास्त आहे. Big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या काही लॉटला चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम प्रतीचे कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे चार हजार सॉरी तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो पुणे गुलटेकडी ते आज नवीन कांद्याच्या दोनशे सत्तर गोण्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव तीन हजार तीनशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन लाल कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो हे बाजारभाव सकाळी सात वाजेपर्यंतचे आहेत. त्यानंतर मार्केटमध्ये काही बदल हा होऊ शकतो. तर मित्रांनो पाहूयात मध्य प्रदेशातील कांदा आवकेची माहिती. मित्रांनो इंदौर मंडी येथे आज पन्नास ते पंचावन्न हजार गोण्यांची आवक ही सकाळी सात वाजेपर्यंत कांद्याची दाखल झालेली होती. तर शाजापूर येथे पस्तीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आज शाजापूर येथे आलेले आहे. तर मित्रांनो दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज एकशे पाच गाड्यांची विक्रीसाठी टोटल आवक आहे. यामध्ये नाफेडच्या पंधरा गाड्यांची आवक मित्रांनो दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज आलेली आहे. चला तर मित्रांनो पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय भाव निघाले. मित्रांनो काल गोजेडांगा बॉर्डर येथून एक्केचाळीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली. तसेच हिली बॉर्डर येथून अकरा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली. अशा दोन्ही ठिकाणाहून मिळून टोटल बावन्न गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झाली. मित्रांनो मेहंदीपूर बॉर्डर येथून जी काही एक्सपोर्ट होत आहे ती सध्या बंद आहे. आणि मित्रांनो ती एक्सपोर्ट एकवीस तारखेपासून पुन्हा एकदा चालू होणार आहे. म्हणजे शनिवारपासून मेहंदीपूर बॉर्डर येथूनही एक्सपोर्ट ही होणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काल कांद्याला काय बाजारभाव निघाले. नाशिक जिल्ह्यातील कांदे बासष्ट रुपयापासून चौसष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकले. तर साऊथचा कांदा बासष्ट रुपयापासून चौसष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकला. तर मध्य प्रदेश येथील कांदे एकोणसाठ रुपयापासून साठ रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. बाजारभावामध्ये कसलाही बदल काल झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.